नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लाऊज नवरीचा आहे. तर या ब्लाऊजवर असे खडे आहेत बघा. तर ही बाही आहे आणि यातला उरलेला कपडा मी इथं गळ्याच्या डिझाईनसाठी वापरणार आहे बघा. तर इतकी सुंदर ही नवरीची ब्लाऊज डिझाईन तयार करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे साडेतेरा इंच, त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे तर साडे चौदा इंच ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. छातीची घडी टाकायची आहे साडेआठ इंच आणि त्यात दोन इंच शिलाई मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर हा ब्लाऊज बोट नेकचा आहे. तर बघा याची मापं व्यवस्थित टाकून कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे या गळ्याची. तर दोन इंच शिलाई मार्जिनसाठी इथंही रेष ओढून घेतलेली आहे. शोल्डर घ्यायचा आहे सव्वा सात इंच. बघा मी पूर्ण शोल्डर सव्वा सात इंच घेतले. आता इथं गळा रुंदी टाकायची आहे. तर गळा रुंदी पावणे चार इंच टाकलेली आहे. मुंडा घ्यायचा आहे सात इंचावर. तर प्रत्येक ब्लाऊजला आपण साडेपाच, सहा इंच, साडेसहा इंच एवढ्यापर्यंत मुंड्याचं माप टाकतो. तर बोटनेकसाठी इथं मी सात इंच मुंड्याचं माप टाकलेलं आहे आणि मुंड्याला आकार देणार आहे सव्वा एक इंचावर. तर हा ब्लाऊज बोटनेकचा आहे. तर याचे मापही वेगळे असतात. इथं अर्धा इंच मी उतार दिलेला आहे. तर ज्या साईडला आपण बाही जोडतो तर त्या साईडने अर्धा इंच इथं खाली घ्यायचं आहे. तर ही मापं टाकून इथं झालेले आहे. तर इथं काय करायचं आहे, आता गळ्याची मापं टाकायची आहेत. आता बघा इथं वरच्या साईडला एक गळा तयार करायचा आहे आणि त्यातून खाली एक गळा तयार होणार आहे. तर साडेतीन इंच मी इथं वरच्या गळ्याची उंची घेतलेली आहे आणि रुंदीला पावणे चार इंचच गळा रुंदी टाकायची आहे. तर आता याच्यात वरच्या वर एक गळा इथं तयार होणार आहे आणि खाली इथं एक गळा तयार होणार आहे. तर खाली मी साडेआठ इंचावर एक गळ्याचं माप टाकलेलं आहे. जिथं साडेतीन इंच घेतलेलं होतं तिथून खाली मी साडेआठ इंचावर एक गळ्याचं माप टाकून घेतलेलं आहे आणि रुंदीला पावणे चार इंचच घ्यायचं आहे. तर आता या खालच्या साईडला काय करायचं आहे बघा, वरच्या आणि खालच्या गळ्याला जिथं एक रेष ओढून घेतलेली होती त्या ठिकाणी इथं एक इंच घ्यायचं आहे. बघा खालच्या खाली आणि वरच्या वरी असे दोन गळे तयार होणार आहेत. तर हा नवरीचा ब्लाऊज आहे अक्षदासाठी. तर इतकी सुंदर डिझाईन आहे, तर ही डिझाईन तुम्हालाही नक्कीच आवडेल. तर आता काय करायचं आहे, वरी इथं दीड इंच गळ्याला आकार द्यायचा आहे बघा, दीड इंचाहून. तर या कोपऱ्यातून मी दीड इंचावर गळ्याला आकार देऊन असा गोल गळा इथं तयार केलेला आहे. वरचा जो गळा आहे तो गोल आहे. आता याच्या खाली एक गळ्याला आकार द्यायचा आहे बघा. तर आकार कसा येणार आहे, वरून थोडासा बघा असा मंदिरासारखा आहे.
पुन्हा इथं खाली थोडंसं गोल वळवून घ्यायचं आहे. पुन्हा बाहेरून असा इतका सुंदर गळा तयार होणार आहे. तर या गळ्याच्या मध्ये मला नेटची जाळी लावायची आहे. तर गोल्डन कलरची आहे याची जाळी आणि त्याच्यावर डोलीचा पॅच चिटकवायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये मी काय नेटची जाळी आणि डोली काही चिटकवून दाखवलेलं नाही, तर दुसरा एक व्हिडिओ तुम्हाला तयार करून दाखवेन मी. तर बघा इथं किती छान मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, जिथं अर्धा इंच उतार दिलेला होता तिथून अर्धा इंच कट करून टाकायचा आहे आणि वरचा गळा कट करून घ्यायचा आहे. आता इथं पुन्हा खाली गळ्याला जसा आकार दिलेला आहे गळा तसाच कट करून घ्यायचा आहे. तर हा गळा पाठीत पूर्णपणे कट होणार आहे. तर खालच्या साईडला बघा या गळ्याचा एक छोटासा पॅच बसवायचा आहे. तर तो ब्लाऊजच्या कपड्यापासून तो पॅच तिथं शिवून घ्यायचा आहे. तर ही ज्या रेष वळलेली आहे त्या ठिकाणी हा कपडा लावून इथं तयार करायचा आहे गळा बघा. तर हा पूर्णपणे गळा कट करून झालेला आहे. तर किती छान गळ्याला आकार आलेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तर इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे आणि त्यावर हा गळा कट केलेलं अस्तर ठेवायचा आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. तर या दोन्ही गळ्याच्या मध्ये कट केलेलं नाही तर तिथं जॉईंटच येणार आहे. तर गळा कसा शिवायचा आहे तेही दाखवणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर यात मी लहान लहान गोष्टी खूप समजावून सांगितल्या आहेत. तर बघा इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे. तरी वरची बाजू ही सव्वाशे आहे मेन फॅब्रिकची आणि त्यावर अस्तर ठेवून गळा हा खालच्या साईडने शिवून घ्यायचा आहे बघा. तर अगोदर खालून मी गळा शिवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथं जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे. गळा शिवते वेळेस खूप काळजी घ्यायची आहे, कारण की हे गळे सहसा लवकर शिवायला येत नाहीत. तुम्ही जर व्हिडिओ काळजीपूर्वक बघितला तर तुम्हालाही अशी डिझाईन लवकर शिवता येईल. तर इथं गळ्याच्या वरी आल्यानंतर सुई खालीच ठेवायची आहे आणि पुन्हा कपडा वळवून शिवून घ्यायचा आहे. जर सरळमध्ये शिवून घेतला तर गळ्याचा जसा टोक आहे तसं बरोबर दिसणार नाही आणि गळ्याला आकारही व्यवस्थित येणार नाही. तर खूप सोप्या पद्धतीने इथं गळा शिवून दाखवला आहे. बघा मी इथं लहान लहान गोष्टी तुम्हाला खूप समजावून सांगितल्या आहेत. तर इथंपर्यंत शिवून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, कडेचा उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे आणि पूर्ण गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ.
गळा शिवून झाल्याच्या नंतर याला पलटी करून घ्यायचा आहे आणि हे जे दोन टोक आहेत ते व्यवस्थित कशाच्या तरी साहाय्याने बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर इथं किती छान गळा शिवून तयार झालेला आहे बघा खालचा. तर याच्यावर आता एक दाब टीप टाकायची आहे. तर हा ब्लाऊज नवरीचा आहे आणि नवरीच्या ब्लाऊजवर इतकी सुंदर मी डिझाईन तयार करणार आहे. तर या ब्लाऊजला आतल्या बाजूला नेटची जाळी लावायची आहे आणि त्या जाळीवर डोली चिटकवायची आहे. तर बघा शिवत असताना आतला कपडा हा बाहेर काढायचा आहे आणि व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. गळ्याच्या वरचा जो आकार आलेला आहे तो किती छान आलेला आहे बघा. मंदिराचा जसा कळस असतो सेम त्याच पद्धतीने या गळ्याचाही आकार दिसत आहे बघा. तर गळा शिवताना एकदम कडेने टीप टाकायची आहे गळ्याच्या. तर हा ब्लाऊज थोडा व्हिडिओमध्ये वेगळ्या कलरचा दिसत आहे बघा, चमक आहे आणि गुलाबी कलर आहे मध्ये. तर इथं काय करायचं आहे, आता वरच्या गळ्याच्या कडेने अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि साईडनेही पूर्णपणे अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अस्तर जोडत असताना व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचा आहे. कपडा हाताने प्रेस करायचा आहे आणि साईडनेही शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इथं व्यवस्थित अस्तर मी जोडून घेतलेला आहे. तर अगोदर अशा पद्धतीने अस्तर जोडून झाल्यावर इथं काय करायचं आहे बघा, साईडने उरलेला कपडाही बरोबर कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ अर्ध्यात बघू नका. तर आता बघा इथं खाली गळा खुलाच आहे. आता इथं कसं म्हणसाल तर तिथं आता पॅच कसा शिवून घ्यायचा आहे खालच्या साईडने, तर तोही मी दाखवणार आहे आणि गळ्याला गोट कसा लावायचा आहे वरच्या बाजूनी. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा नवरीचा ब्लाऊज मी शिवून दाखवत आहे. तर तुम्हाला माझी कटिंग आणि स्टिचिंग करण्याची पद्धत कशी वाटली तेही सांगायला विसरू नका. तर साईडने उरलेला कपडा हा कट करून घ्यायचा आहे. तर अस्तरच्या बरोबर कट करून घ्यायचा आहे, अस्तरच्या साईडला कपडा सोडायचा नाही. तर इथं असा गळा शिवून झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, अगोदर वरच्या साईडला मी गळ्याला गोट लावून घेणार आहे.
इथं काय करायचं आहे, जो गळ्यातून निघालेला कपडा आहे, जेवढा आपण गळा टाकलेला होता साडेआठ इंचावर, तिथून खाली उरलेला जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. तर मी इथं दुसऱ्या कपड्यावर कट करून घेत आहे. जेवढा गळ्याचा कपडा होता त्यापेक्षा थोडं दोन्ही साईडला मी पाव पाव इंच अंतर जास्त घेतलेलं आहे, कारण की या साईडला आणि या साईडला शिवणामध्ये ते अंतर गेलेलं आहे, म्हणून थोडं थोडं अंतर मी दोन्ही साईडला जास्त घेतलेलं आहे. आता मेन फॅब्रिक खाली ठेवलेलं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून इथं अगोदर वरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. वरच्या बाजूने एक टीप टाकून त्यावर एक दाब टीप टाकायची आहे. दाब टीप टाकायची आहे आता इथं. तर ही दाब टीप टाकून झालेली आहे. तर दोन्हीही साईडला आता इथं बघा हा कपडा बघायचा आहे त्याच्यावर ठेवून आणि बरोबर हा साईडने गळ्याचा कपडा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने इथं आता शिवून घ्यायचा आहे. हा खालचा पॅच बघा, मध्ये जे अंतर आहे आता हे गळ्याचं खुललं तर त्या ठिकाणी नेटची जाळी लावायची आहे. तर जाळी ही नंतर लावणार आहे मी. तर या दोन्हीही साईडला अशा टाचण्या लावून शिवून घ्यायचं आहे. तर बघा खूप सोपी पद्धत आहे. डिझाईन बघताना दिसायला खूप अवघड आहे, पण शिवण्यासाठी एकदम सोपी आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मी गळ्याची डिझाईन शिवून दाखवलेली आहे. तर यावर मी डबल टिप मारून घेतलेले आहे. तर बघा किती छान गळा इथं तयार झालेला आहे. तर या साईडलाही सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर शिवत असताना डबल टिप टाकायचे आहे, कारण की अंगात ब्लाऊज घातल्यानंतर इथली शिलाई उसवू नये यासाठी यावर डबल टिप मारून घ्यायची आहे. तर एवढं आता इथं शिवून झाल्यावर आता इथं काय करायचं आहे बघा,
हा गळा व्यवस्थित इथं शिवून झालेला आहे. तर आता दोन्हीही साईडला कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडचे टक्स शिवून झाल्यानंतर खालच्या साईडने आता कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्हीही टक्स इथं शिवून झालेले आहेत. तर वरच्या साईडने कमरपट्टी ठेवायची आहे आणि अर्धा इंच अंतरावर एक टीप टाकायची आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे कमरपट्टी लावण्याची ही.
बघा, खूप सोप्या पद्धतीने इथं कमरपट्टी शिवून दाखवत आहे. तर एक वेळेस शिवून झाल्यानंतर त्याला आतल्या बाजूला एक वेळेस फोल्ड करायचा आहे आणि असं ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर इथं मी पाच नंबरची टीप टाकत आहे. तुम्हाला जर हात शिलाई करायची नसेल तर तुम्ही रेग्युलर टीप टाकू शकता. तर पाच नंबरची टीप ही पुन्हा उसवून काढायची आहे. तर किती छान गळा शिवून तयार झालेला आहे बघा. तर यावर आता मी लेस लावून घेणार आहे. लेस मी खड्याची लावत आहे बघा. वेलाची लेस आहे आणि त्यामध्ये छोटे छोटे खडे आहेत, तरीही मी मशीनवरच लेस लावून घेणार आहे. तर किंचित लेसच्या कडेने टीप टाकायची आहे. लेसवर जर दाब गेला तर तिथले खडे गळून जातील. तर मी थोडंसं साईडनेच लेसवर टीप मारत आहे. तर दोन्हीही साईडला टीप मारून घ्यायची आहे लेसच्या बघा कडेकडेनी. तर या लेसवर असे छान खडे आहेत आणि सुंदर अशी लेस आहे. तर आता जिथून गळा अगोदर कट केलेला होता, खालून आकार दिलेला होता कमरेपासून, तर तिथूनच लेस शिवून घ्यायची आहे. तर लेस शिवत असताना व्यवस्थित लेस शिवायची आहे, कारण की खड्याची लेस शिवते वेळेस आपल्याला खूप सळते, तर तरीही सावकाश लेस शिवून घ्यायची आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे तसाच या लेसचा पण आकार येऊ द्यायचा आहे. गळ्याला लेस शिवून झालेली आहे. तर किती छान गळा इथं शिवून तयार झालेला आहे. तर या गळ्याला पुन्हा मी नेटची जाळी लावणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला असे लटकन ठेवून दाखवत आहे. तर मी जाळी लावल्यानंतर लटकन शिवून घेणार आहे. मैत्रिणींनो, नवरीची ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. बोटनेक गळ्याची डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका.